अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कृषी महोत्सव नारायणगाव जुन्नर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये ग्रीन प्लॅनेटनी एक स्टॉल लावलेला आहे आणि प्रॅक्टिकल एक डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट पण तयार केलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जैविक शेती केल्यानंतर प्रत्यक्ष प्लॉट बघता येईल की ज्यामुळं जैविक शेतीने रिझल्ट येतात आणि खरोखरच चांगल्या पद्धतीने कमी खर्चामध्ये उत्पादन येतं हे आम्हाला दाखवतील. अशा पद्धतीने आम्ही प्लॉट पण तयार केला आणि आज आपल्याला खास आवर्जून शेतकरी आपल्या स्टॉलला भेट देण्यासाठी आलेले आहेत की ज्यांनी ही उत्पादनं वापरलेली आहेत, तर आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया की सर, ग्रीन प्लॅनेटची जैविक उत्पादनं वापरताना तुम्ही काय सांगाल लोकांना, शेतकऱ्यांना, आणि काय अनुभव आला तुमचा?
सर, सध्या शेतीकडे शेतकरी वळायला लागलेला आहे आणि ते वळत असताना कारण भविष्यातले आजार, रासायनिकमुळे झालेले आजार, तुमचे कॅन्सर असेल, हार्टच्या अनेक आजार असतील, ह्या आजार टाळण्यासाठी, पुढची पिढी वाचवण्यासाठी सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि त्या काळाच्या गरजेनुसार आपण बदललं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. अनेक आजार, अनेक आजार हम्म. वाचवण्यासाठी हम्म. बरोबर, बदलला पण
हा बदल आपण जर घडवला तरच आपली पुढची पिढी वाचू शकते, नाहीतर येणारा काळ एकदम भयंकर असेल.
भयंकर आता निश्चितच शेतकऱ्यांना आता समजलेलं आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे की अनेक केमिकलचे दुष्परिणाम, रासायनिक खतांचा अतिवापराचा दुष्परिणाम हे माहीत झालेला आहे.
हो,
म्हणून गेली बावीस वर्षापासून ग्रीन प्लॅनेट भारतामध्ये काम करत आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कमी खर्चात कशी शेती होईल, जमिनी कशा सुपीक होतील आणि उत्पादन लोकांना चांगल्या पद्धतीने आणि शुद्ध अन्न कसं समाजाला देता येईल यावर ते काम करतायत. आणि या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना, जी काही मुलं शेतामध्ये काम करतात त्यांना पण रोजगाराची संधी आहे, त्यांनी आपल्या भागामध्ये याचं फ्रँचायझी घेऊन सेंटर पण चालू करू शकतात, जेणेकरून गावातल्या शेतकऱ्यांना हे मदत करू शकतात आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने उत्पादन आणू शकतात. निश्चितच येणारा काळ हा जैविककडे आहे. येणारा भविष्य जे आहे, जर आपल्याला जर आपल्या मुलांसाठी जर काही द्यायचं असेल, पुढच्या पिढीला जर आपल्याला काही द्यायचं असेल, शेवटी हीच संपत्ती आपली आहे आणि त्यांना जर आपण शुद्ध जमिनी, शुद्ध पाणी, शुद्ध जर अन्न दिलं तर ते चांगलं सर्वाईव्ह करू शकतील. नाहीतर आपण आपण बघतोय की कालच मी एका ठिकाणी एका शेतकऱ्यांशी बोलत होते आणि की आठ वर्षाची मुलगी, सर, आठ वर्षाची मुलगी शाळेमध्ये मुलांना शिक्षकाला काहीतरी नोटबुक दाखवत होती आणि तिथंच हार्ट अटॅक करून गेले. माझे माझे एक मित्र आहेत, मुलगा खेळता खेळता क्रिकेट खेळता खेळता तोंडावर पडला एक. म्हणजे हे आपल्या बरोबर जे आपल्याला आपल्याला अनुभवायला मिळतं ही खूप दुर्दैवी घटना आहेत आणि हे आपल्या शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे की आणि त्यांना समजलेलं पण आहे. फक्त योग्य मार्ग आमच्याकडे या ग्रीन प्लॅनेट तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहे आणि हात धरून तुम्हाला शिकवायला तयार आहे.
मार्गदर्शनाची गरज आहे.
निश्चितच खूप खूप धन्यवाद सर तुमचे आणि आभारी. Thank you.
धन्यवाद सर.
होऊ शकता. या लकी ड्रॉ मध्ये सहभागी होऊन आपण महाभाग्यवंत विजेता म्हणून electric bike sponsor by Deepali developer Swapnil Sheth Junnarkar आणि ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांनी स्पॉन्सर केलेली हिरो एच एफ हंड्रेड या मोटरसायकलचेही आपण मानकरी होऊ शकता.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सेंद्रिय शेती या विषयावर आधारित या ठिकाणी कांद्याचं प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलो आहोत. green planet bio प्रॉडक्टचे प्रॉडक्ट वापरून या ठिकाणी हा प्लॉट विकसित केलेला आहे. यामध्ये
आणि हा योगायोग आपल्याला जुळवून आणायचा असेल तर आज या ठिकाणी विक्री होणाऱ्या कुपनमधून आपण महाभाग्यवंत योजनेमध्ये सहभागी होऊ शकता.
रासायनिक खतांचा कुठलाही अंश न वापरता केवळ सेंद्रिय खतांवरच या ठिकाणी कांद्याचं पीक घेतलेलं आहे. पहा तुम्ही आत्ताच जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पहा, ही लागवड आहे एक नोव्हेंबर एक नोव्हेंबरची.
या बक्षीस योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी फक्त दहा रुपयाचे कुपन विकत घेऊन आपण या ठिकाणी ठेवलेल्या ड्रॉप बॉक्समध्ये ते कुपन टाकायचं आहे.
आत्ता ह्या कांद्याला पात किती आहे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा पात पाती या कांद्याला आहेत.
कुपनच्या चार घड्या करून ते कुपन आपण टाकायचंय. आपण जरी उपलब्ध नसाल तरीही आपण आपल्या मोबाईल नंबरवर आपल्याला कॉल येईल आणि त्यानंतर आपण भाग्यवंत विजेते असाल तर आपल्याला ते बक्षीस आपल्या आधार कार्ड व्हेरिफिकेशन नंतर दिलं जाईल.
याच्यावरून तुम्ही समजू शकता की शेतकऱ्यांचं उत्पन्न निश्चितच वाढणार आहे.
त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी या महाभाग्यवंत शेतकरी बक्षीस योजनेचा लाभ घ्यावा.
तेव्हा मी शेतकरी बंधूंना विनंती करेल की रासायनिक शेती करण्यापेक्षा आपल्या शेतीचेही आरोग्य सांभाळा आणि स्वतःचंही आरोग्य सांभाळायचं असेल तर आपण नैसर्गिक शेतीकडे, सेंद्रिय शेतीकडे आपण वळलं पाहिजे.
आपल्याला चांदीची फ्रेम, ज्याचे स्पॉन्सर आहेत आदेश शेठ मुळे, विघ्नहर ज्वेलर्स.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेला आहात अ, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आयोजित ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये बी एट या आमच्या मल्हार ॲग्रो प्रोडक्ट्सच्या स्टॉलला व्हिजिट करण्यासाठी. आमच्या स्टॉलची खऱ्या अर्थानं विशेषता किंवा खासियत अशी आहे की या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारचे फेरोमोन ट्रॅप्स या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि या सर्व ट्रॅप्समध्येच खऱ्या अर्थानं सांगायला गेलं तर हा सोलर सोलर लाईट ट्रॅप जो आहे हा सुद्धा आपणा सर्वांना अवेलेबल होऊन जाईल. हा ऑल इन वनचं काम करतो. खरं तर शेतीचा जादूगार याला म्हटलं जातं. सर्व पिकांसाठी हा महत्वाचा असणारा हा ट्रॅप आहे. आपण या ठिकाणी या, व्हिजिट करा. धन्यवाद.
अ, नमस्कार. ग्लोबल कृषी महोत्सव नारायणगाव इथे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. अ, आपण आता Bioprime Agri Solutions Private Limited B twenty eight twenty nine या स्टॉलवरती आपण आलेला आहात. मी बायोप्राईम कंपनीचा प्रतिनिधी केदार रामचंद्र काळे, as and senior manager techno commercial या पोस्टवरती कार्यरत आहे. तर आता आम्ही ह्या कंपनीचे बाजारात मागच्या सहा वर्षापासून जैविक उत्पादन विक विकतो आहोत आणि त्यातल्या त्यात टेक्नॉलॉजी ओरिएंटेड हे प्रॉडक्ट आहेत, रिसर्च बेस्ड प्रॉडक्ट आहेत. आमची कंपनी पुण्यामध्ये कार्यरत आहे. आर एन डी युनिट पुण्यात आहे, प्रोडक्शन युनिट पुण्यात आहे. मेजरली दोन प्लॅटफॉर्मवरती आम्ही काम करत आहोत. एक स्नायपर टेक्नॉलॉजी म्हणून आहे आणि दुसरी बायोनेक्सस टेक्नॉलॉजी म्हणून आहे. स्नायपर टेक्नॉलॉजीमध्ये मेनली प्रॉडक्टिव्हिटी इम्प्रूव्हमेंटपर्यंतचे प्रॉडक्ट आपल्याकडे आहेत. त्यातल्या त्यात मेजरली जो आता क्लायमेटचा फार मोठा रोल प्ले होतो, क्लायमेट फ्लक्च्युएट असल्यामुळे, तापमानात चढ उतार असल्यामुळे खूप विविध प्रकारचे स्ट्रेस झाडावरती येतात. अतिउष्णता, अति थंडी, जास्त पाणी यामुळे येणारी उत्पादनावरती जो परिणाम होऊन दुष्परिणाम होतो, प्रॉडक्टिव्हिटी ढासळते. ती प्रॉडक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीने झाडाची इम्युनिटी मेंटेन ठेवत प्रॉडक्शन कसं वाढवायचं या धर्तीचे आमच्याकडे हे प्राईम वरदान, Seven five two five as well as Avirat, Admiron अशा स्नायपर टेक्नॉलॉजीचे आमच्याकडे स्टेज वाईज प्रॉडक्ट आहेत. तसेच आम्ही बायोनेक्सस म्हणून आमची जी डिव्हिजन आहे त्यामध्ये खूप विविध प्रकारच्या चांगल्या बुरशी ज्या आहेत, म्हणजे ट्रायकोडर्मा हार्झेनियम असेल, तुमचं फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, पोटॅश अपटेकिंग बॅक्टेरिया असतील, तर अशा विविध प्रकारच्या बुरशींवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करणारं आमचं आर एन डी युनिट आहे आणि त्या धर्तीचे आमचे आत्ता प्रॉडक्ट आहेत. ट्रायकोडर्मा हार्झेनियम जो आहे तो साधारणतः दहा ते बारा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बुरशींवरती, म्हणजे तुमचं पिथियम असेल, फ्युझेरियम असेल, रायझोक्टिना असेल, कोलोट्रिटिकम असेल, या वेगळ्या वेगळ्या बुरशांवरती खूप चांगल्या पद्धतीने काम करून अगदी केमिकल जसं तुम्ही विश्वास ठेवून वापरता तसंच तुम्ही जर ह्या बॅक्टेरिया जर वापरल्या तर त्या धर्तीवरती काम होऊन तुम्हाला उत्पादन वाढ, तुमची बुरशीन हानिकारक बुरशींवरती कंट्रोल खूप चांगल्या पद्धतीने मिळतो. आणि हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुमच्या उत्पादन वाढीमध्ये वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढ, ग्रेड वन क्वालिटीचे चांगले प्रोड्यूस, म्हणजे तुमचं जे उत्पादन आहे ते ग्रेड वन क्वालिटीचं प्रोड्यूस निघण्यापर्यंतचा त्याची फायदा होतो. तर मी तुम्हाला नक्की सांगेल, आवर्जून तुम्ही ह्या स्टॉलला भेट द्या आणि पूर्ण पूर्णतः माहिती घ्या. भरपूर शेतकऱ्यांनी आमचे प्रॉडक्ट ह्या जुन्नर, खेड, आंबेगाव, नाशिक, पुणे, बारामती, इंदापूर ह्या भागात सगळ्यांनी वापरलेले आहेत. तुम्ही याचा अवश्य लाभ घ्या असं मी तुम्हाला सांगेल. धन्यवाद.